नमस्कार, मी राहुल कांबळे. सगळ्यांना माझा मानाचा जय भीम, जय भीम. दिनांक 20 ऑगस्ट रोजी जयसिंगपूरमध्ये माझी जमावाने मारहाण करून अक्षरशः कपडे फाडून अंगावरील नग्न अवस्थेत धिंड काढली होती. समाजातील काही समाजकंटकांनी माझं कोल्हापूर येथील भाषण एक चुकीच्या पद्धतीने पसरवून लोकांमध्ये अफवा पसरवण्यात आलेली होती की ह्यांनी हिंदूंच्या बाबतीत एक आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे. मला आपल्या या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की मी सुद्धा एक हिंदू आहे आणि मी हिंदूंच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य करण्यामागचं पाठीमागचं काहीच कारण, पण काही लोकांनी त्यांनी हिंदूंच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे म्हणून काही समाजकंटकांनी आपला वैयक्तिक मनामध्ये राग धरून त्यांनी माझ्या जयसिंगपूरमध्ये मारहाण करून नग्न अवस्थेत धिंड काढलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हे आम्हाला कधीही मान्य आहे, पण मनुस्मृतीचं विचारधारेचं हिंदुत्व आम्ही कधीही मान्य करणार नाही. यासाठी 25 डिसेंबर 1927 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं की आम्ही मनुस्मृतीचे दलित लोकांवरती आणि महिलांवरती ते अत्याचार, ते मनुस्मृतीचे विचारधाराचे आम्ही कधीच सहन करणार नाही. तसेच ही घटना घडल्यानंतर माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी एक वक्तव्य केलं की कोण आहे राहुल कांबळे, यांनी 1-2 कोटी रुपयाची सामाजिक कार्याच्या नावाखाली एक मोहमाया मिळवलेली आहे. आणि त्या राजेश क्षीरसागर साहेबांना सांगायचं आहे की साहेब, तुम्ही एक संविधानिक पद भोगलेलं आहे आणि ते पद भोगल्यानंतर तुम्ही एखादं वक्तव्य प्रेस कॉन्फरन्समध्ये एखादं वक्तव्य केला की ते समाजाला एक वेगळा संदेश देत जात असतो. त्यामुळे तुम्ही एखादं वक्तव्य करत असताना तुम्ही त्याची पूर्ण खात्री करावी की आम्ही किती मोहमाया जमवलेली आहे. आम्ही ज्या वेळेला सामाजिक कार्य करत असतो त्यावेळेला आम्ही कुठल्याही पैशाचा विचार करत नाही. आम्ही चिरमुरे, फुटाणं जे काय खायला मिळेल त्या हिशोबावरती आम्ही लोकांच्या अन्यायाचा न्याय द्यायचा प्रयत्न करत असतो. आम्ही एक एक वेळ, एक एक दिवस, दोन दोन, एक एक दिवस, पूर्ण रात्र अक्षरशः असंच बसून एकेकाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही न्याय मिळवून दिलेला आहे प्रशासनाकडनं. ह्या पद्धतीचं आम्ही काम करतो आणि तुम्ही असं वक्तव्य करून समाजातील सामाजिक कार्य करणाऱ्यांचं मनोबल कमी करताय आणि तुम्ही खच्चीकरण करताय. मी आपल्याला या माध्यमातून विनंती करतोय की तुम्ही जे बोलत असताना एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याबद्दल तुम्ही असं वक्तव्य करणं मला तर चुकीचं वाटतंय आणि तुम्ही असं वक्तव्य केल्यानंतर समाजातील समाजकार्य करणाऱ्यांचं खच्चीकरण होईल आणि हे केल्यानंतर समाजात एक वेगळा संदेश जाईल. ही मी आपल्याला विनंती करतो की आपण असं करू नये. आणि ह्या ज्या बाबतीत जो खुलासा द्यायचा होता ते मला मी आपल्या माध्यमातून दिलेला आहे. आणि मी मनुस्मृतीच्या विरोधात ह्याच्या पूर्वी सुद्धा बोलत होतो आणि इथून पुढे सुद्धा बोलणार. आणि मनुस्मृतीची विचारधारणा जी समाजातील आपले भारतीय मुस्लिम आहेत, समाजातील वंचित लोक आहेत, जी NT समाज आहेत, जे OBC समाज आहेत, त्यांच्या अन्यायाच्या विरोधात मी लढा ह्यो लढवत राहणार, कारण आम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे. आम्ही सुद्धा लढाई अर्ध्यातनं सोड आमच्या रक्तात नाही आहे. त्यामुळे मी ह्यांच्या बाबतीत बोलत राहणार आणि मी ह्यांच्या बाबतीत सामाजिक, संविधानिक मार्गानं आणि कायदेशीर मार्गानं ह्यांच्याकडनं न्याय मिळवत राहणार. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.